पहा, आता शेवटचा भाग पाहूया आपण. आतापर्यंत आपण जनतेकडून ज्या ठेवी स्वीकारायची कार्यपद्धत पाहिली, त्याच्यामध्ये सांगितलं होतं आपण ज्या पात्र कंपन्या आहेत त्याच काय करू शकतात, तो जनतेकडून ठेवी स्वीकारू शकतात. पात्र कंपन्या म्हणजे सांगितलं होतं ज्यांचं निव्वळ भांडवल हे किती रुपये आहे, 100 कोटी आहे, किंवा ज्यांची उलाढाल 500 कोटीपेक्षा जास्त आहे त्यांना पात्र कंपन्या म्हणता येणार. आता पहा, सभासदांकडून ठेवी स्वीकारण्याची पद्धत आहे, कार्यपद्धत. आता सभासदांकडून ठेवी कोण कोण स्वीकारू शकते? पहिलं सांगितलं होतं खाजगी कंपनी, सार्वजनिक कंपनी जी पात्र कंपनी नाहीये, आणि पात्र कंपनी ही आपल्या सभासदांकडून 10% काय करू शकते हो? वसूल भाग भांडवल आणि राखीव निधीच्या 10% काय स्वीकारू शकते? ठेवी स्वीकारू शकते. आता त्याची कार्यपद्धत पहा. जर कंपनी सभासदांकडून ठेवी जमा करणार असेल तर खालील पद्धतीचा अवलंब करावा. पहिलं, संचालक मंडळाची सभा घ्यावी. आता संचालक मंडळाची सभा कशासाठी घेतलं जाईल? या संचालक मंडळाच्या सभेमध्ये काय निश्चित केलं जाईल की किती रकमेच्या ठेवी स्वीकारायच्या, त्या ठेवीची मुदत किती असेल, त्या ठेवीवर व्याजदर किती द्यायचे, बरोबर आहे, त्या ठेवी सुरक्षित असतील की असुरक्षित असतील, है ना, आणि त्यांची मुदत काय असेल, हे सगळं ठरवण्यासाठी पहिले काय घेतलं जाईल? संचालक मंडळाची सभा घेतली जाईल. नंतर सांगितलं पहा, या सभेतच, संचालक मंडळाच्या सभेतच तुम्ही जर पाहिलं तर भागधारकांची काय लागेल, त्या याला ठेवीला विशेष परवानगी लागणार आहे. तर भागधारकांची सर्वसाधारण सभा कधी भरवायची याचाही निर्णय त्या संचालक मंडळाच्या सभेत घेतला जाईल. आता दुसरं सांगितलं वार्षिक सर्वसाधारण सभा भरविणे. आता वार्षिक सर्वसाधारण सभा भरवली जाईल तर वर्षातून जी एकदाच होते त्या सभेला वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणतात. त्या सभेमध्ये कंपनीचा चिटणीस काय करेल, ते प्रस्ताव ठेवेल किंवा संचालक प्रस्ताव ठेवेल की कंपनीला एवढ्या रकमेच्या ठेवी स्वीकारायच्या आणि त्याच्यावर सर्व सभासदांचं काय घेतलं जाईल, मतदान घेतलं जाईल आणि विशेष सर्व ठराव संमत करून त्याला परवानगी घेतली जाईल. त्याच्यानंतर पुन्हा संचालक मंडळाची सभा घ्यायची. आता या संचालक मंडळाच्या सभेमध्ये काय करायचंय, सभासदांकडून आता ठेवी स्वीकारण्याबाबत परवानगी मिळाली, बरोबर आहे ना. तर आता त्या ठेवी स्वीकारण्यासाठी आपल्याला सभासदांना आवाहन करायचंय, तर त्याच्यासाठी परिपत्रक काढावं लागेल. जनतेकडून घ्यायचंय तर जाहिरात आणि सभासदांकडून घ्यायचंय तर परिपत्रक, बरोबर आहे ना. तर ते परिपत्रक काढण्यासाठी त्या परिपत्रकाचा काय करावं लागेल, कच्चा मसुदा तयार करावा लागेल, ते परिपत्रक तयार करावं लागेल. म्हणून काय सांगितलं पहा, सभासदांकडून ठेवी स्वीकारण्याबाबत मान्यता दिल्यानंतर संचालक मंडळाची सभा भरविण्यात येते. या सभेत सभासदांकडून ठेवी स्वीकारण्याबाबतचे परिपत्रक तयार करून त्यास प्रसिद्धी देण्यासाठी परिपत्रकावर संचालकाच्या सह्या घेण्यात येतात. नंतर काय सांगितलं आता पहा, बँकर्सची नियुक्ती. आता हे परिपत्रक जेव्हा सभासदांना पाठवलं जाईल तर सभासद आता ठेवी ठेवण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांची ठेवीची रक्कम स्वीकारण्यासाठी बँकांची नियुक्ती केली जाईल.
बरोबर आहे ना? आणि त्या बँकेचं नाव त्या परिपत्रकात टाकलं जाईल की या बँकेत जाऊन तुम्ही रक्कम काय करायची हो, जमा करायची, भरायची आहे. ठीक आहे. तर काय सांगितलंय मग तुमच्याकडं? बँकर्सची नियुक्ती, ठेवीदारांचे अर्ज व ठेवीची रक्कम गोळा करण्यासाठी कंपनीकडून बँकेची नियुक्ती करण्यात येते. नंतर आता पत मानांकन दाखला मिळवणे, क्रेडिट रेटिंग, दोन एजन्सी आहेत, केअर आणि क्रिसिल, दोन्हीपैकी एकाकडून किंवा दोन्हीकडून तुम्ही काय घेऊ शकता, क्रेडिट रेटिंग किंवा पत मानांकन घेऊ शकता. पुढं ते पत मानांकन कुठं टाकायचंय तुम्हाला? त्या परिपत्रकात टाकायचंय की कंपनीला काय पत मानांकन आहे. आपण जसं सांगितलं होतं ट्रिपल ए आहे. ट्रिपल ए म्हणजे त्या कंपनीमध्ये तुम्ही डोळे हे बंद करून काय करू शकता, पैसे गुंतवू शकता. मग ए ए आहे, ए बरोबर आहे, बी ए असं दिलेलं आहे. तर जर ते पतमानांकन असेल तर काय होईल हो? ठेवीदारांचा विश्वास वाढेल कंपनीमध्ये. पुढं ठेव विश्वस्तांची नियुक्ती. आता जर कंपनी त्या ठेवी सुरक्षित ठेवी म्हणून स्वीकारणार असेल तर त्याला काय करावं लागेल? तुम्हाला पतमानांकन घ्यावं लागेल. आणि ते पतमानांकन घेण्यासाठी तुम्हाला कशाची नियुक्ती करावं लागेल? पतमानांकन देणाऱ्या पत विश्वस्तांची नियुक्ती करावी लागेल. सभासदांकडून ठेवी स्वीकारण्यापूर्वी कंपनीला ठेव विश्वस्तांची नेमणूक करावी लागते. जर कंपनी सुरक्षित ठेवी स्वीकारणार आहे तर तुम्हाला कशाची नेमणूक करावी लागेल? विश्वस्तांची नेमणूक करावी लागेल. हे विश्वस्त कोण असतील? जे कंपनीची जेवढ्या रकमेच्या ठेवी कंपनी स्वीकारणार आहे तेवढ्या ठेवीच्या रकमेची संपत्ती, बरोबर आहे ना, चल संपत्ती ते काय करणार आहे, तो आपल्या नावानं हे करून घेणार आहे, रजिस्टर करून घेणार आहे, मूर्त संपत्ती ज्याला आपण म्हणतो, बरोबर आहे ना. आणि समजा उद्या कंपनीनं ते पैसे दिले नाही तर हे विश्वस्त काय करतील, ती संपत्ती विकतील आणि कंपनीचे पैसे, ज्या ठेवीदारांचे पैसे काय करतील, परत करतील. तर त्या ठेव विश्वस्तांची नियुक्ती करावी लागेल. नंतर ठेव विमा घेणे, मी तुम्हाला सांगितलं होतं 20,000 किंवा त्यापेक्षा कमी रकमेची ठेव होत असेल तर त्यासाठी काय करावं लागेल, कंपनीला विमा घ्यावा लागेल. तर काय सांगितलं पहा, ठेव परिपत्रक प्रसिद्ध करण्यापूर्वी 30 दिवस अगोदर कंपनीला ठेवीच्या सुरक्षिततेसाठी ठेव विमा उतरावा लागतो. नंतर परिपत्रकाची अधिकाऱ्याकडे नोंद. आता परिपत्रकामध्ये विश्वस्तांचं नाव आलं, बँकेचं नाव आलं, बरोबर आहे. त्याच्यानंतर पतमानांकन आलं, त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर ठेव विमा कंपनीचं नाव आलं. हे सगळ्यांचं नाव आल्यानंतर आता परिपत्रकाची नोंदणी कोणाकडे करायचं आहे हो? नोंदणी अधिकाऱ्याकडे. ते परिपत्रक प्रसिद्ध करण्याच्या 30 दिवस अगोदर तुम्हाला त्याची नोंद कोणाकडे करावी लागेल? कंपनीच्या चिटणीसाला, कंपनीच्या नोंदणी अधिकाऱ्याकडे करावी लागेल. पुढं सभासदांना परिपत्रक पाठवणे. आता 30 दिवसानंतर ते परिपत्रक कोणाला पाठवलं जाईल? सभासदांना पाठवलं जाईल. ते रजिस्टर्ड पोस्टनं पाठवता येईल किंवा स्पीड पोस्टनं पाठवता येईल किंवा त्यांना ईमेलही करता येईल.
कळलं का? आता हे तर पोस्टनं किंवा रजिस्टर्ड पोस्टनं कसं पाठवता येईल, कारण हे कंपनीचे सभासद आहेत, त्यांचे ॲड्रेसेस वगैरे पत्ता वगैरे सगळं कंपनीकडे आहे, तर त्या पत्त्यावर कंपनी काय करू शकते, ते पाठवू शकते. पुढं कंपनीच्या संकेतस्थळावर परिपत्रकाची नोंद, त्या परिपत्रकाची एक प्रत तुम्ही कंपनीच्या वेबसाईटवर काय करायला पाहिजे, टाकायला पाहिजे, ज्याच्यामुळे कोणीही, बरोबर आहे, सभासद काय करू शकतो, ते परिपत्रक चेक करू शकतो, पाहू शकतो. पुढं ठेव अर्ज आणि रक्कम गोळा करणे. आता त्या परिपत्रकाला रिस्पॉन्स किंवा त्याला परिपत्रकाला तुम्ही जे काढलंय त्याला प्रतिसाद म्हणून सभासद काय करतील, लोक पैसे गोळा करायला तयार होते. तर आता ती रक्कम, ठेवीची रक्कम आणि अर्ज बँका काय करतील, जमा करतील, कारण आपण बँकेचं नाव दिलेलं आहे, तर त्या बँकेमध्ये जाऊन अर्ज करायचे आणि पैसे जमा करायचे. तर ठेव अर्ज आणि ठेवीची रक्कम जमा करण्याविषयीची सूचना कंपनी बँकेस देते व त्यानुसार बँक ठेवीचे अर्ज व ठेव रक्कम ठेवीदाराकडून जमा करते आणि त्याचा सर्व तपशील कंपनीकडे पाठविण्याची व्यवस्था करते. पुढे काय सांगितलंय पाहता, ठेव पावती देणे. आता एकदा ठेवीची रक्कम मिळाली की कंपनी काय करते, ठेवीची रक्कम मिळाली किंवा ठेवीचा जर त्यांनी धनादेश दिला असेल तर तो धनादेश ज्या दिवशी शोधन होईल तिथून 21 दिवसाच्या आत त्या ठेवीदाराला काय मिळून जायला पाहिजे, ठेव पावती मिळून जायला पाहिजे. पूर्ण कार्यपद्धती तीच आहे, फक्त तिथं जाहिरात होतं, इथं परिपत्रक आहे. कळलं का? पुढं मालमत्तेवर बोजा निर्माण करणे. आता कंपनी जर सुरक्षित ठेवी घेणार असेल तर अशासाठी कंपनीला काय करावं लागेल, ठेवी स्वीकारल्यानंतर 30 दिवसाच्या आत आपल्या मूर्त संपत्तीवर काय निर्माण करावं लागेल, बोजा निर्माण करावा लागेल. पुढं ठेवीदारांच्या नोंदवहीत नोंद करणे. आता कंपनीनं ठेवीदारांची नोंदवही बनवलेली आहे, त्या नोंदवहीमध्ये याची काय केली जाईल, नोंद केली जाईल. ठेवीदाराचं नाव, पत्ता, त्यानं किती रक्कम ठेवलेली आहे, किती मुदत आहे, त्याच्यावर व्याज किती आहे, ठेवीचा प्रकार सुरक्षित आहे की असुरक्षित आहे, ते सगळं लिहावं लागेल. आणि नंतर ठेव विवरणपत्र, कंपनीला प्रत्येक वर्षी विहित नमुन्यात 30 जून अखेर ठेव विवरणपत्र नोंदणी अधिकाऱ्याकडे दाखल करावे लागते. या विवरणपत्रात 31 मार्च अखेरच्या ठेवींची नोंदी कराव्या लागतात. तो क्लिअर झालं का? म्हणजे यावर्षी 31 मार्च 2025 ला किती ठेवी होत्या कंपनीकडे, त्याची एक काय म्हणू आपण विहित नमुन्यात ते पूर्ण जे काही माहिती आहे ते कंपनीला 30 जून पर्यंत कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे सादर करावी लागेल. ठीक आहे, तर इथं हा धडा काय झाला हो, संपला. या आता आपण पाहूया इथं खाली याचे ऑब्जेक्टिव्ह. पहा, ठेव हा.
ठेव हा अल्प मुदतीचे कर्ज. पात्र सार्वजनिक कंपनी आणि सरकारी कंपनी जनतेकडून ठेवी स्वीकारू शकते. खाजगी कंपनी आपल्या सभासदांकडून किंवा संचालकाकडून पूर्ण वसूल भाग भांडवल आणि मुक्त राखीव निधीच्या 100% पेक्षा जास्त ठेवी स्वीकारू शकत नाही. डॅश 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 कंपनीस आम जनतेकडून पूर्ण वसूल भाग भांडवल आणि मुक्त राखीव निधीच्या 35% पर्यंत सरकारी कंपनीला. ठेव कमीत कमी 6 महिने आणि जास्तीत जास्त 36 महिने. कंपनी आपल्या ठेवीदारांना, आपल्या सभासदांना ठेव योजनेत सहभागी होण्यासाठी परिपत्रकाद्वारे आवाहन करते. कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे परिपत्रक किंवा जाहिरातीची नोंदणी केल्यानंतर 30 दिवसानंतर ठेवीदारांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी कंपनीला ठेव विश्वस्त नियुक्त करावे लागतात. डॅश डॅश स्वीकारत असताना कंपनीला आपल्या मालमत्तेवर सुरक्षित ठेवी. ठेव स्वीकारल्यापासून ठेव पावती 21 दिवसाच्या मुदतीपूर्व रक्कम परत करावयाची असल्यास कंपनी 1% व्याज कमी करते. ठेव विवरण पत्र प्रत्येक वर्षी 30 जूनला द्यावं लागतं. झालं का? आता खाजगी कंपनी 5 नंबर, ठेव विश्वस्त करार. ठेव विश्वस्त करार काय काय
जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी.
म्हणजे तिथं समोर आहे ना. सुरक्षित ठेवी, मूर्त मालमत्तेवर तारण बोजा, ठेवीचा कालावधी जास्तीत जास्त 36 महिने, ठेव विवरण पत्र 30 जून, 10 नंबर. आता भागधारकाकडून संचालकाकडून खाजगी कंपनी. चला पुढं, वसूल भाग भांडवल आणि मुक्त राखीव निधीच्या 35% पर्यंत ठेवी सरकारी कंपनी.
10. ठेवीचा कमीत कमी 6 महिने, जास्तीत जास्त 36 महिने. कंपनीच्या मूर्त अपेक्षित कालावधी 30 दिवस. सभासदांना ठेवी ठेवण्याबाबत करण्यात आलेले आव्हान परिपत्रक. कंपनी आणि ठेव विश्वस्त यामधील करार, विश्वस्त करार. फक्त ठेवीची परतफेड करण्यासाठी उघडण्यात आलेले खाते, ठेव परतफेड राखीव निधी खाते. ठेव पावती देण्याचे अपेक्षित कालावधी 21 दिवस. ठेवीच्या आणि नूतनीकरणाच्या नोंदणी करण्यासाठी उपयोगात आणले जाणारे पुस्तक ठेव नोंदवही. चला, चूक किंवा बरोबर. ठेव विवरणपत्र दरवर्षी 31 मार्च, चूक आहे. 30 जून आहे ना. पात्र सार्वजनिक कंपनी सभासदांकडून ठेवी स्वीकारू शकते, बरोबर आहे. कंपनी सरकारी कंपनी सभासदांकडून ठेवी स्वीकारू शकते. सरकारी कंपनी कुठे शकते? जनतेकडूनच आहे, चूक आहे. खाजगी कंपनी आम जनतेकडून ठेवी स्वीकारू शकते, चूक आहे. ठेवी जास्तीत जास्त 36 महिन्यासाठी स्वीकारल्या जातात, बरोबर आहे. पात्र कंपनी आम जनतेकडून वसूल भाग भांडवल आणि राखीव निधीच्या, चूक आहे. सुरक्षित ठेवीसाठी कंपनी आपल्या मूर्त मालमत्तेवर, बरोबर आहे. ठेवीचा स्वीकार केल्यानंतर 21 दिवसाच्या आत, बरोबर आहे. ठेवीदाराच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी कंपनी पत मानांकन, चूक आहे. ठेव विश्वस्त करारा कंपनी व ठेव, बरोबर आहे. ऑड वन, खाजगी कंपनी.
एक मिनिट, एक मिनिट. सरकारी कंपनी ठेव विश्वस्त करार, विशेष ठराव, विशेष ठराव. कंपनी नोंदणी अधिकाऱ्याची नियुक्ती, ते आपले अधिकारच नाही आहे, ते कंपनीचा अधिकारच नाही आहे. ठेव हा अल्प मुद्दत पात्र सार्वजनिक कंपनी आणि सरकारी कंपनी जनतेकडून. पात्र सार्वजनिक कंपनी निव्वळ मालमत्ता रुपये 100 कोटी. सरकारी आम कंपनी आम जनतेकडून वसूल भाग भांडवल आणि राखीव निधीच्या 35%, कमीत कमी 6 महिने आणि जास्तीत जास्त 36 महिने. डॅश डॅश नुसार परतफेड या प्रकारच्या ठेवी कंपनी स्वीकारू मागणीनुसार. कंपनी ठेवीची मुदतपूर्व परतफेड 3 महिने, 3 महिने, 6 महिने ऍक्च्युअल, 3 आहे की 6? 3 आहे ना. आम जनतेकडून ठेवी स्वीकारण्यासाठी कंपनी जाहिरात. कंपनीच्या ठेवीच्या पतपात्रतेबद्दल खातरा देणाऱ्या, दाखला देणाऱ्या संस्थेस पत मानांकन संस्था. ज्या खात्याचा उपयोग फक्त ठेवीची परतफेड करण्यासाठी केला जातो त्यास परतफेड ठेवी काय रे, ठेवी परतफेड निधी खाते.
है ना. पुढं सरकारी कंपनी आम जनतेकडून ठेवी स्वीकारते, हे 1 नंबर आहे. डॅश डॅश सभासदांकडून ठेवी स्वीकारते खाजगी कंपनी, हे ब आहे. 36 महिने ठेवीचा जास्तीत जास्त कालावधी, हे 3 नंबर आहे. सुरक्षित ठेवी हे ड आहे आणि राहिला हे 5 नंबर. ठीक. कोणत्या कंपनी आम जनतेकडून ठेवी स्वीकारू शकतात? पात्र कंपनी आणि सरकारी कंपनी. सरकारी कंपनी जास्तीत जास्त किती ठेवी स्वीकारू शकते? वसूल भाग भांडवल व राखीव निधीच्या 35% ठेवीची जास्तीत जास्त कालावधी 36 महिने असतो. ठेव विश्वस्त म्हणजे काय ते आता लिहा तुम्ही. चला खाली. सरकारी कंपनी जनतेकडून, सभासदांकडून नाही, जनतेकडून, सभासदांकडून ठेवी स्वीकारण्यासाठी कंपनीला परिपत्रक. ठेवीदारांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी कंपनी कोणाची? विश्वस्तांची. ठेव विश्वस्तांची, बरोबर आहे ना. ठेवीची रक्कम मिळाल्यापासून 21 दिवसाच्या आत.
ठेव रजिस्टर दरवर्षी 30 जून रोजी किंवा त्यापूर्वी कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे सादर करावे. ठेव रजिस्टर आहे की ठेव विवरणपत्र आहे का? जेव्हा कंपनी सुरक्षित 6 महिने आहे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, प अ क, हे 1 नंबर, नाही ठेव विवरणपत्र नाही, पहिले 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर झालं. नंतर पहिला 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. चला बाकीचं बघूया उद्या. उद्या नोटबुक घेऊन.